ईगल जे एस तीनशे पस्तीस हे इतर सोयाबीन वाणापेक्षा का सरस? नमस्कार मित्रांनो, unknown farmer one nine six nine ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज आपण असे चार प्लॉट बघणार आहोत की त्याच्यामध्ये वेगवेगळ्या व्हेरायटीज आहे आणि त्यापैकी ईगल तीनशे प पस्तीस जे एस तीनशे पस्तीस ही व्हेरायटी का सरळ आहे, सरस आहे हे आपण बघणार आहोत. आता तुम्ही जर इकडे हा प्लॉट बघितला तर ही लांब पानाची चार, जास्तीत जास्त चार दाणे असणारी शेंग याच्यामध्ये आहे आणि तुम्ही बघू शकता याची वाढ जी आहे ती उभी वाढ आहे, याला फुटवे वगैरे कुठंच नाही आहे. म्हणजे मधात गॅप जरी सुटला तर याला फुटवे येत नाही. आणि शेंगांचं प्रमाण तुम्ही बघू शकता की कमी अधिक आहे, कुठं पंचवीस, कुठं तीस, कुठं पस्तीस आणि जमिनीनुसार तरी असते. म्हणजे जर बघितलं तर याला फुटवे फुटत नाही जास्त, त्यामुळे ह्या व्हेरायटीचा एकच आहे की हे उभी उभी वाढते. दुसरी गोष्ट, ह्याच्यामध्ये जे आहे चार इंच सोडून शेंगा लागतात, म्हणजे हार्वेस्टरनं तुम्ही ह्याचं हार्वेस्टिंग करू शकता. आता आपण दुसरा प्लॉट बघणार आहोत आणि विशेष म्हणजे शेंगांचं प्रमाण किंवा इतर गोष्टी तुम्हाला तुमच्या लक्षात येतील की कशा पद्धतीने आहेत बाकीच्याही व्हेरायटीमध्ये कमी अधिक प्रमाण ते तुम्हाला समजेलच. तर मग आता आपण दुसरा प्लॉट बघणार आहोत. आता या व्हेरायटीचं आपल्याला काय नाव आहे हे माहिती नाही आहे, परंतु आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करूच. आता याचे जर दाणे बघितले तुम्ही बघू शकता की मी तुम्हाला दाणे दाखवण्याचा प्रयत्न करतोय. पिवळे दाणे आहेत म्हणजे, परंतु याचं जर वेट आहे तर फार जास्त असं काही वाटत नाही आहे. त्यामुळे आपण आता दुसरी व्हेरायटी बघू. दुसऱ्या व्हेरायटीच आपण अशा पद्धतीने सुद्धा त्याचं बघणार आहोत. चला मग आता आपण ह्या दुसऱ्या प्लॉटमध्ये जो की सोयाबीन तूरचा प्लॉट आहे त्याच्यामध्ये जाऊ आणि त्याच्यामध्ये बघू की कशा पद्धतीने त्या शेंगा आहेत, वाण कसा आहे. आता इथं बघा आपण आलेलो आहोत. याच्यामध्ये जे अंतर आहे ते दोन्ही तुरीमधील साडेनऊ फूट, कारण एक दोन तीन चार पाच आणि सहा सहा याच्यामध्ये तास आहेत, म्हणजे पंधरा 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 तीस पंधरा एक पंचेचाळीस पंधरा साठ पंधरा वीस पंच्याहत्तर पंधरा सात नव्वद पंधरा साती पाचशे साडेदहा फूट अंतर आहे दोन्ही तूरमध्ये. परंतु आज आपल्याला फक्त सोयाबीनचं बघायचं आहे. आता इथं बघा त्या व्हेरायटीमध्ये आपल्याला फक्त उभी वाढ आपल्याला पाहायला मिळाली. आता इथे सुद्धा त्याच प्रमाणात आहे, म्हणजे इथं अंतर जरी सुटलं तरी तुम्ही बघू शकता की कुठल्याच प्रकारे आजूबाजूला फुटवे नाहीत आणि याचीसुद्धा उभीच वाढ आहे. आता याची जर बघितलं तर टोंग्या एवढीच वाढ आहे, तरीसुद्धा याला खालून फुटवे नाहीत आणि फुटवे नसल्यामुळे त्याला शेंगांचं प्रमाण अगदीच कमी आपल्याला इथं पाहायला मिळते. शेंगा जर बघलं बघितलं तर त्या शेंगांपेक्षा ह्या जरा जाड शेंगा दिसतात आणि हे सुद्धा हार्वेस्टिंग म्हणजे हार्वेस्टरनं तुम्ही कट करू शकता असं वाण इकडे आपल्याला पाहायला मिळते. संपूर्ण प्लॉटमध्ये हेच वाण इथं आहे. यासुद्धा वाणाचं आपल्याला नाव माहिती नाही आहे, परंतु शेंगांचं प्रमाण जर म्हटलं तर एवढं काही असं जास्त आपल्याला इथं पाहायला मिळत नाही. त्यामुळे आपण आता तिसऱ्या प्लॉटमध्ये जाणार आहोत. इथं जास्तीत जास्त तीन शेंगा आणि तीन दाण्याच्या शेंगा आणि कमीत कमी दोन दाण्याच्या शेंगा पाहायला मिळतात. ते जे वाण होतं त्याच्यात जास्तीत जास्त चार दाण्याच्या शेंगा आपल्याला पाहायला मिळतात. परंतु असा काही फारसा फरक उत्पन्नात पडेल त्यामुळे असं आपल्याला काही आढळून आलं नाही आहे. ह्याही वाणात तसाच तो आपल्याला प्रकार पाहायला मिळते, म्हणजे कुठंच असं फुटवे याच्यामध्ये दिसत नाही. त्यानंतर आपण आता समोरच्या तिसऱ्या प्लॉटमध्ये जाऊ, तिथं बघू कशा पद्धतीने त्या वाणाला शेंगा आहेत आणि ते वाण कशा पद्धतीचं आहे. हे जे दोन वाण बघितले आपण याच्यामध्ये जास्त शेंगा किंवा जास्त फुटवे अशा कुठल्याच गोष्टी आपल्याला आढळल्या नाहीत. तर मग चला आपण आता तिसऱ्या प्लॉटमध्ये जाऊ. हा आपल्या शेजारीच तिसरा प्लॉट आहे आणि समोर तिकडे अजून चौथा प्लॉट आहे आणि शेवटचा जो आपला प्लॉट आहे तिथे पण आपण जाऊन आणि बघू कशा पद्धतीने शेंगा आहे. आता जिथे आलेलो आहे आपण तिथं ह्या दोन वाणापेक्षा हे वाण जरा सरस वाटते, म्हणजे याला शेंगांचं जर प्रमाण बघितलं तर त्या दोन वाणापेक्षा जास्त आढळून येते. आता इकडे बघू आपण, बघा याला शेंगा. आता हे सिंगल रोपटं आहे तरी याला चांगल्या पद्धतीने शेंगा आहेत. पुन्हा इथं सिंगल रोपटं आहे, चांगल्या पद्धतीने शेंगा आहे जवळजवळ. आता तिथं जिथं जागा जरी सुटली तरी अशा पद्धतीने शेंगा नव्हत्या. आपण याच्यामध्ये आतमध्ये सुद्धा जाऊ. आता इकडं आतमध्ये आपण आलो आहोत आणि आतमध्ये सुद्धा याला बऱ्याचशा चांगल्या शेंगा आहेत. इथं तुम्ही बघू शकता की शेंगांचं प्रमाण. आता फुटवे जर म्हटलं तर ह्याला सुद्धा फुटवे नाहीत मित्रांनो. तुम्ही पूर्णपणे बघू शकता की हे तिसरं वाण आहे की ज्याच्यामध्ये शेंगा तर चांगल्या आहेत, परंतु फुटवे नसल्याने त्याची अजून जास्त शेंगांचं प्रमाण झालं असतं ते इथं पाहायला मिळत नाही. शेवटच्या टप्प्यात सगळ्यांचे सोयाबीन आलेले आहेत, पानझड झालेली आहेत. आता इथं बघा, इथं पण सुटसुटीत आहे, आजूबाजूला कुठंच नाही आहे झाडं, तरीही याला पाहिजे असे फुटवे नाही आहे. म्हणजे याला निदान सहा सात फुटवे पाहिजे होते, जेणेकरून याला शंभर प्लस शेंगा आल्या असत्या. शेंगांचं प्रमाण जर बघितलं तर साठ सत्तर याला शेंगा आपल्याला भरतात. पुन्हा पुढं जर बघितलं म्हणजे सुटसुटीत जरी झालं तरी कुठल्याच प्रकारे फुटवे नसल्यामुळे, म्हणजे मेन हे आहे की फुटवे तुमच्या वाणाला जास्त पाहिजेत. जर तुमच्या वाणाला जास्त फुटवे असले तर तुम्ही म्हणजे ते शेंगांचं प्रमाण ऑटोमॅटिक वाढणार, कारण एका एका फांदीला पंधरा पंधरा वीस वीस पंधरा पंधरा वीस वीस म्हणजे पंधरा जरी पकडलं तर पंधरा पाचशे पंच्याहत्तर, पंधरा सक नव्वद, म्हणजे नव्वद प्लस तिथं शेंगा तशाच होतात. आता आपण चौथ्या प्लॉटमध्ये जाणार आहोत की तिथं बघणार आहोत कशा पद्धतीने शेंगा आहे. आता ह्या प्लॉटमध्ये जिथं आलो आहे तिथं शेंगांचं प्रमाण तुम्ही बघा, म्हणजे ज्या चार व्हेरायटीज आपण बघितल्या त्याच्यापेक्षा ही व्हेरायटी सरस आपल्याला दिसते. बघा इथं प्रमाण. आता खालूनच तुम्ही बघू शकता की गच्च शेंगा आणि याला शंभर प्लस शेंगा ऑटोमॅटिक भरतात, म्हणजे मोजायचंच काम नाही आपल्याला. इथे सुद्धा तुम्ही बघू शकता. आता याचंसुद्धा आपल्याला नाव माहिती करणं गरजेचं आहे. तर यालासुद्धा म्हणजे ही कुठली व्हेरायटी आहे आपल्याला माहिती नाही आहे, परंतु आपल्याला एकच व्हेरायटी माहीत आहे जे आपण लावलेली आहे आणि ते त्याचा फरकसुद्धा तुम्हाला बघता येईल. आता हे तुम्ही बघू शकता, आता याची पानझड झालेली आहे, गुच्छेचे गुच्छे शेंगा आहे. खालून जर म्हटलं तर चार बोटं यालाही सुट सुटीत आहे, म्हणजे एकदम खालून यालाही शेंगा लागत नाही, परंतु शेंड्यापर्यंत याला शेंगा लागतात हे आपल्याला इथं पाहायला मिळते. आणि पूर्ण चांगल्या पद्धतीने त्याचा घोसचा घोस आहे, म्हणजे उत्पन्न तरी निदान ह्या गोष्टीतून म्हणजे ह्या वाणातून इतर वाणांच्या पेक्षा आपल्याला कधीही जास्तच पाहायला मिळते. कारण तुम्ही बघितलं प्रत्येक ठिकाणी शेंगांचं प्रमाण, आता इथं प्रत्येक ठिकाणी सुटसुटीत जरी असलं तर आता हे बघा काहीच नाही आहे याला, तरी याला पंचवीस तीस आहे. समोर जर गेलो आता हे वाढलेलं आहे, आपण आता थोडंसं याचा दाणा वगैरे बघू, पिवळा मस्त असा पिवळा दाणा आहे आणि चांगली व्हेरायटी आहे. इथं शेंगा बघा पन्नास प्लस पन्नास प्लस, म्हणजे एका एका झाडाला चांगल्या चांगल्या शेंगा इथं आपल्याला पाहायला मिळत आहे. ज्या मागचे तीन वाण आहे त्याच्यापेक्षा सरस शेंगा. फुटवे जर म्हटलं याला तर तुम्ही बघू शकता की फुटवे फारच कमी आहे, म्हणजे अंतर जरी सुटलं तरी याला फुटवे तसे फुटलेले नाहीत. खालून ग्रोथ डायरेक्ट उभी उभी याची ग्रोथ आहे, उभी जरी ग्रोथ आहे तरी जवळजवळ शेंगा आहेत एकदम, आणि त्या पद्धतीने त्याला तशाच गच्च अशा शेंगा इथं आपल्याला पाहायला मिळतात. तर मग आता आपण हे वाण बघितल्यानंतर आपण जे ईगल तीनशे पस्तीसचं वाण बघायला जाऊ. आता याची लागवड आणि आपल्या ईगल तीनशे पस्तीसची लागवड एकाच दिवसची आहे. जे आपण मागचे तीन वाण बघितले ते थोडी लेट आहे, म्हणजे पाच सहा दिवस पाच सहा दिवस, परंतु एवढा काही त्याचा आपल्याला इफेक्ट बघायला मिळत नाही. त्यामुळे आपण सगळ्या व्हेरायटी इथं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि चांगल्या पद्धतीने हे सुद्धा वाण आहे. आता याचा पण आपण नाव काय आहे हे प्लॉटच्या मालकाला विचारून बघणारच आहोत. तर चला आता आपण ईगल तीनशे पस्तीसचं बघूया. म्हणजे आता एकंदरीत आपण पाच प्लॉट पूर्ण हे बघू आणि त्याच्यातून तुम्हालाच समजेल की कुठल्या व्हेरायटी सरस आपल्याला पाहायला मिळेल. आता मित्रांनो आपण ह्या पाचव्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण त्या बाकीच्या वाणातही बाहेरूनही तुलना केली, आतमध्ये जाऊनही शेंगा बघितल्या, तसंच आपण याच्याही बाहेरून शेंगा बघणार आहोत आणि आतमध्ये सुद्धा शेंगा बघणार आहोत. आता तुम्ही बघा इथं बाहेर जर शेंगा याच्या बघितल्या तर जास्तीत जास्त शेंगा आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे आता इथं बघा हे एकटंच झाड आहे, परंतु याला भरगच्च अशा शेंगा तुम्हाला दिसतात. हे पण एकटंच झाड आहे, त्याला भरगच्च शेंगा आणि फुटवे भरपूर आहे. त्या चार वाणांमध्ये कुठल्याच प्रकारे आपल्याला एकदम खालून शेंगा बघायला भेटल्या नाही. आता इथे जर बघितलं तर तुम्ही चक्रावून जाल की खाली चार इंच जागा सुटलेली नाही आणि एकदम खालून डायरेक्ट शेंगा याला बुडाची शेंगा आहे. आता हे चार झाडं आहेत, परंतु जास्तीत जास्त शेंगा आणि जास्तीत जास्त फुटवेसुद्धा इथं आपल्याला बघायला मिळतात, म्हणजे तीन तीन चार चार फुटवे. आता पुन्हा आपण आतमध्ये जाऊ. बाहेरून तर आपण शेंगा बघितल्या, आता आतमध्ये प्लॉटमध्ये कशा पद्धतीने शेंगा आहे. आता जे आपण शेवटचा प्लॉट बघितला त्याचप्रमाणे ह्यालासुद्धा इथं आपल्याला आतमध्ये शेंगा बघायला मिळत आहेत. कदाचित त्याच्यापेक्षा थोड्याशा सरससुद्धा इथं आपल्याला बघायला मिळतील, कारण इथं बघा फुटवे याला जास्त आहेत, एक दोन तीन चार पाच सहा, तिकडे आपल्याला फुटवे बघायलाच भेटले नाही. इथं सुद्धा तीन चार फुटवे आहेत, फक्त त्याचे जे शेंगांचं प्रमाण आहे ते एकदम जवळजवळ आपल्याला पाहायला मिळते, त्यामुळे कदाचित त्यालासुद्धा चांगल्या पद्धतीने उत्पन्न आपल्याला बघायला मिळेल. आता इकडे बघा, आतमध्ये आपण बघत आहोत, म्हणजे शेंगांचं प्रमाण त्या तीन किंवा चार व्हेरायटीपेक्षा इथे तरी जास्त आपल्याला बघायला मिळते. इथं बघा, इथं बघा, इथं बघा, आणि हे बघा आता हे झाड आहे, याला फुटवे बघा, सहा सात फुटवे आहेत, याला सुद्धा सहा सात फुटवे आहे आणि याचं पूर्ण तुम्ही शेंगा प्रमाण बघू शकता. आता हे बघा खाली जर बघितलं तर एक एकच रोपटा आहे, परंतु त्याला शेंगांचं प्रमाण तुम्ही बघू शकता. ह्या पद्धतीनं फुटवे फुटल्यामुळे काय झालं की याचं एकंदरीत प्रमाण वाढलेलं आहे. पुन्हा आपण समोर जात आहोत, आतमध्ये आतमध्ये आतमध्ये. हे एक वेगळं या व्हेरायटीचं ईगल तीनशे पस्तीसचं वैशिष्ट्य आहे की जर तुमच्या प्लॉटमध्ये मोकळी जागा सुटली असेल तर तुम्हाला त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे शेंगांचं प्रमाण पाहायला मिळते. आता ही वाढलेली शेंगा आहे, तुम्ही दाणा बघू शकता, हे बघा. आता याचं वेट आणि काय ते आपण नंतर बघू, परंतु दाण्याचं जे क्वालिटी आहे ते चांगल्या पद्धतीने क्वालिटी आहे, म्हणजे उत्पन्न भर भरघोस देणारी ही व्हेरायटी आपण म्हणू शकता. बघा आता एकच रोपटा आहे, परंतु शेंगा भरपूर भरपूर, म्हणजे यानं सगळं असं व्यापलेलं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो आपण ह्या चार वेगवेगळ्या व्हेरायटीचं आपण इथं <clears throat> वेगवेगळं वैशिष्ट्य बघितलं. फुटवे का जास्त मी बोललो, तुम्ही बघू शकता की याच्यात तुम्हाला डायरेक्ट डायरेक्ट दिसते की फुटवे फुटवे फुटवे, आणि त्या ज्या तीन व्हेरायटी चार व्हेरायटी आहेत त्याला फुटवे कमी आहे. आणि मेन म्हणजे याची तुम्ही बघू शकता की खाली आता इथं पुन्हा एकदम खालून खालून डायरेक्ट जमिनीपासून याला शेंगा लागतात. हे एक त्या व्हेरायटीजमध्ये आणि ह्या व्हेरायटीजमध्ये आपल्याला पूर्णपणे फरक दिसतो. बघा पूर्ण आतमध्ये सुद्धा आलेलो आहोत. तर आता कसं आहे, ओला आहे पूर्ण, पावसानं नको नकोसं केलं आहे, त्यामुळे इथं थोडासा आपल्याला उभं राहायला प्रॉब्लेम आहे, परंतु मधातसुद्धा आपण इथं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. एकदम असं सुद्धा तुम्ही बघू शकता की चांगल्या पद्धतीने आपलं सोयाबीन आलेलं आहे. आता फक्त देवाने कृपा करावी, एक साधारणतः सात आठ दिवस तरी खुलवाट द्यावी, जेणेकरून आपलं हे सगळं सगळ्या शेतकऱ्यांचं पीक हातात येईल. आता महाराष्ट्रभर आपल्याला माहिती आहे की भरमसाठ पाऊस झाला आहे, कित्येक सोयाबीन पिकं आणि कपाशी सगळे पिकं पाण्याखाली गेलेले आहेत. त्याही शेतकऱ्यांना दिलासा, तुटपुंजी दिलासा सरकारने जाहीर केलेला आहे, पण तो काहीच कामाचा नाही आहे. हे नुकसान शेतकऱ्यालाच माहिती आहे आणि आता देव जाणे आणि आपल्यासारखा शेतकरी जाणो. तर मित्रांनो, भेटूया नवीन असंच काहीतरी घेऊन. तोपर्यंत तुम्ही तुमच्याकडे कुठकुठली पिकं घेतात, काय घेतात, कशा पद्धतीने तुम्हाला उत्पन्न होते, कशा पद्धतीने तुमच्याकडे चांगली व्हेरायटी कुठली आहे ते सुद्धा तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सांगा. तर मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन काहीतरी घेऊन.